घटना एकच आहे आणि एकाच घटनेच्या अनुषंगानं दिवाणी आणि फौजदारी अशा दोन प्रकारच्या केसेस दाखल करता येतात का? त्या मेंटेनेबल आहेत का? म्हणजे ते कायद्याने चालू शकतात का? हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की which decree or which judgment will be prevailed, म्हणजे दिवाणी न्यायालय आणि फौजदारी न्यायालय या दोन्ही न्यायालयांनी जर एखादा न्यायनिर्णय दिला तर दोन्हीपैकी कोणत्या न्यायालयाचा न्यायनिर्णय हा श्रेष्ठ ठरतो. तर या दोन गोष्टीच्या अनुषंगाने आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यासोबतच माननीय आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय सुद्धा आहे. त्या न्यायनिर्णयामध्ये सुद्धा माननीय आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाने सुद्धा याबद्दल एकाच इन्सिडेंटबद्दल एका म्हणजे जे मॅटर्स आहे, एखादी घटना घडलेली आहे आणि त्यासोबत आपण माननीय आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाच्या एका न्यायनिर्णयामध्ये सुद्धा काय म्हटलेलं आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्या न्यायनिर्णयामध्ये असं म्हटलेलं आहे की both civil and criminal proceedings arising out of same matter are maintainable असं म्हटलेलं आहे. म्हणजे एका घटनेतून समजा एक दिवाणी स्वरूपाची केस दाखल झालेली असेल आणि एक फौजदारी स्वरूपाची केस दाखल झालेली असेल तर दोन्ही जे केसेस आहेत त्या मेंटेनेबल आहेत, त्या चालू शकतात असं म्हटलेलं आहे. तर याबद्दल आपण विस्तृतपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जेव्हा एखाद्या घटनेबाबत दोन प्रकारच्या केसेस दाखल होतात, म्हणजे एक दिवाणी स्वरूपाची असते आणि एक फौजदारी स्वरूपाची असते. याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर कॉम्पेन्सेशनच्या बाबतीमध्ये केसेस असतात, नुकसान भरपाई मागण्याच्या संदर्भामध्ये. उदाहरणार्थ काही ॲक्सिडेंट वगैरे होतात तर त्याच्याबद्दल एक वेगळी फौजदारी केस दाखल केली जाते की त्या आरोपीने रॅश अँड नेग्लिजंट ड्रायव्हिंग केली, एखाद्याच्या मृत्यूस कारणीभूत झाला, एखाद्याला जखमी करण्यास कारणीभूत झाला. आणि दुसरी जी केस असते ती दिवाणी स्वरूपाची असते, ती त्या मोटार अपघातामध्ये जे लोक जखमी झालेले आहेत त्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी केस दाखल केली जाते. मयत असतील तर मयताच्या नातेवाईकांना जे वारस असतात कायदेशीर तर त्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठीची केस दाखल केली जाते. म्हणजे these two proceedings are, one is civil matter, second is criminal. So these two proceedings are completely different and these two proceedings are also maintainable असं सुद्धा म्हटलेलं आहे या न्यायनिर्णयामध्ये आणि it's a settled law. तसंच या न्यायनिर्णयाचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये माननीय आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की in appeal suits instituted by the plaintiff and the defendant respectively under section ninety six read with order एक्केचाळीस rule one of the Civil Procedure Code challenging the judgment and decree of the Additional District Judge. त्याच्यामध्ये एक हुकुमनामा जो आहे तो चॅलेंज करण्यात आलेला होता. डिव्हिजन बेंचचा हा न्यायनिर्णय आहे आणि याच्यामध्ये म्हणलेलं आहे की in the light of above unequivocal language employed and in section three five seven of C R P C, including the interpretation made by the Apex Court, Apex Court dictum in D. Purushottam Reddy and another. एक दुसऱ्या केसचा संदर्भ दिलेला आहे supra. We deem it appropriate to hold that both the civil and criminal proceeding arising out of same aptly uh, same matter is aptly maintainable. म्हणजे एखाद्या सेम मॅटर मधून जर दोन प्रकारच्या केसेस उद्भवलेल्या असतील तर त्या दोन्ही केसेस या कायद्याने चालू शकतात. पुढे असंही म्हटलेलं आहे, the real purport of section three five seven subclause five of the Criminal Procedure Code is that the is that in the event of awarding the damages by the civil court, it must take into account the compensation granted by the criminal court by virtue of above provision. म्हणजे एक आहे की जेव्हा अशा प्रकारे दोन केसेस चालतात आणि दोन्ही केसेसमध्ये उदाहरणार्थ नुकसान भरपाई मागितलेली असेल तर जी केस आहे सिव्हिल केस, तर त्याच्यामध्ये जी नुकसान भरपाई दिलेली आहे त्याचा विचार सुद्धा क्रिमिनल कोर्टाने करावा असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढे जे आहे त्याच्यामध्ये की indeed a real rationale behind this statutory framework is to avoid double benefit by both civil and criminal courts, which would only act as a adverse to the interest of the affected parties. म्हणजे याच्यामध्ये जी विरुद्ध पार्टी आहे, ज्यांच्या विरुद्ध हुकुमनामा दिलेला आहे, तर त्यांचा सुद्धा विचार करण्यात आलेला आहे. म्हणजे क्रिमिनल कोर्टाने जर का कॉम्पेन्सेशन द्यायचं असेल आणि एखाद्या सिव्हिल कोर्टाची त्याच मॅटरच्या संदर्भामध्ये हुकुमनामा झालेला असेल तर क्रिमिनल केसमध्ये नुकसान भरपाई देत असताना त्या दिवाणी न्यायालयाच्या हुकुमनाम्याचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे. मित्रांनो, आपल्याला असेच एक दिवाणी आणि एक फौजदारी केस दाखल करता येते याचं दुसरं एक उदाहरण देता येईल जे आपल्या सर्वांच्या परिचयाचं आहे. आपल्याला एवढंच माहीत आहे की आपली एखाद्या व्यक्तीकडं येणे रक्कम आहे आणि त्या व्यक्तीने आपल्याला आपण त्या व्यक्तीला आपली येणे रक्कम, वस्तू दिलेल्या आहेत, काही माल दिलेला आहे किंवा उसने पैसे दिलेले आहेत, काही व्यवहारातले रक्कम आहेत, तर आपलं कुणाकडून तरी येणं आहे आणि आपल्या कायदेशीर येणेबाकीसाठी समोरच्या व्यक्तीने जर चेक दिला, चेकद्वारे रक्कम दिली आणि तो चेक जर का अनादर झाला तर आपल्याला माहीत आहे की चेक अनादर झाल्यानंतर बँकेतून रिझन मेमो घेऊन, म्हणजे का बाउन्स झाला याच्याबद्दल बँक पत्र देते.
वकिलांमार्फत नोटीस पाठवावी लागते आपल्याला. नोटिशीचा कालावधी संपल्यानंतर त्यांनी जर रक्कम नाही दिली तर न्यायालयामध्ये मुदतीमध्ये आपल्याला निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट म्हणजे चलनक्षम दस्तऐवज कायदा कलम एकशे अडोतीस प्रमाणे त्या आरोपीने, समोरच्या पार्टीने चेक देणाऱ्याने गुन्हा केला म्हणून आपण फौजदारी स्वरूपाची प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करू शकतो. आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण ही प्रायव्हेट कंप्लेंट चेकची दाखल करतो, परंतु न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या खटल्यांच्या संख्येमुळं बऱ्याच वेळा केस बरीच वर्षे चालते आणि आपली जी रक्कम समोरच्या व्यक्तीकडे आहे तर त्या रकमेच्या वसुलीकरता तीन वर्षाची मुदत असते. त्यामुळं हा चेक अनादर झालेला आहे, माझी त्यांच्याकडे येणे बाकी होती, त्यांनी चेक दिला, चेक अनादर झाला, मला रक्कम मिळालेली नाही, की जे ते बाउंड होते समोरची party, they bound to pay amount, अशा परिस्थितीमध्ये in spite of giving cheque I I never got any kind of amount received असं म्हणून आपण दिवाणी न्यायालयामध्ये सुद्धा रक्कम वसुलीचा दावा दाखल करू शकतो. म्हणजेच जी घटना आहे ती एकच आहे, ती म्हणजे आपली येणे बाकी देण्यास त्यांनी नकार दिला, त्यांनी चेक दिला, तो बाउन्स झाला, म्हणजे ते डिनाय टू पे. आणि अशा परिस्थितीमध्ये एक चेक बाउन्सची केस करता येते फौजदारी, आणि एक जी आहे ती दिवाणी कॉम्पेन्सेशन मिळण्याची जे आपला रक्कम वसुलीची जी आहे ती केस दाखल करता येते. आणि दिवाणी न्यायालयाने जर का एखादा न्यायनिर्णय दिला तर तो दिवाणी न्यायालयाचा न्यायनिर्णय हा नेहमी फौजदारी न्यायालयावर बंधनकारक असतो. And criminal court ought to have consider the judgment and decree passed by the civil court. Civil कोर्टाचा हुकुमनामा हा फौजदारी न्यायालयाने विचारात घ्यावा लागतो, असं या केसमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे. आणि ही केस जी आहे, आपण जर या केसचं टायटल पाहिलं तर Bhavanam B H A V N A M Bhavanam China Venkata Reddy versus Dentla Subba Reddy असं या केसचं नाव आहे. फर्स्ट अपील नंबर आहे याचा दहाशे पंचवीस दोन हजार सोळाचा. आणि याचे ह्या सुद्धा रिसेंट जो आहे तो न्यायनिर्णय आहे, या म्हणजे नुकताच आंध्र प्रदेश हायकोर्टाने हा न्यायनिर्णय जो आहे दिलेला आहे. तर मित्रांनो, यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात आली असेल की एखाद्या घटनेबद्दल दोन केसेस सुद्धा करता येतात, परंतु क्रिमिनल कोर्टाने जे आहे किंवा सिव्हिल कोर्टाने जे पहिल्यांदा जर आधी निकाल पारित झाला असेल तर त्याचा विचार करणं गरजेचं आहे. अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडलेली असेल. ही माहिती आपल्याला आवडलेली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. व्हिडिओच्या खाली कलरफुल बटन जर आपल्याला दिसलं हाईप नावाचं तर त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आपल्याला त्यासाठी कोणतीही रक्कम द्यावी लागत नाही. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल, अद्याप आपण आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या पेजला आणि प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा, कारण आपला लाईक आणि शेअर आमच्यासाठी प्रोत्साहन असतो. धन्यवाद.